नमस्कार, आपण बघत आहे MP news channel. मी आपल्या सर्वांचा मित्र Mudassar Shekh. सर्पदंशाने एका युवा शेतकऱ्याचा मृत्यू. बाभूळगाव शहरातील नेहरूनगर येथील रहिवासी सलामुद्दीन अलिमुद्दीन, वय वर्ष 35, यांचे सर्पदंशाने निधन झाले. अचानक झालेल्या या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात असून घरचा कर्ता व्यक्ती मरण पावल्यामुळे शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी होत आहे. शनिवारी सायंकाळी सलामुद्दीन हे नेहमीप्रमाणे बाभूळगाव शहरालगत त्यांनी मक्त्याने केलेल्या शेतामध्ये गेले होते. शेतातच त्यांना सर्पदंश झाला. कसेबसे ते घराकडे निघाले आणि घराजवळच येऊन कोसळले. लगेच त्यांना बाभूळगाव येथील शासकीय दवाखान्यामध्ये नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांनी या जगाचा कायमचा निरोप घेतला. त्यांच्या मागे पत्नी, दोन मुले, एक मुलगी व बराच मोठा आप्त परिवार आहे. त्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी होत आहे.